नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न आहेत पुढील प्रमाणे. प्रश्न पहिला आहे, कलिंगड खाल्ल्याने कोणता त्रास दूर होतो? ए थकवा, बी मुतखडा, सी कावीळ, डी पोटदुखी. याचे बरोबर उत्तर आहे ए थकवा. प्रश्न दुसरा, आम्लपित्ताचा त्रास असल्यास कोणते फळ खावे? ए आवळा, बी चिक्कू, सी केळी, डी अंजीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चिकू. प्रश्न तिसरा, हृदयासाठी कोणते फळ जास्त फायदेशीर आहे? ए नारळ, बी पेरू, सी सफरचंद, डी केळी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सफरचंद. प्रश्न चौथा, रक्तवाढीसाठी कोणती डाळ उपयुक्त आहे? ए उडीद डाळ, बी चणा डाळ, सी मूग डाळ, डी मसूर डाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मसूर डाळ. प्रश्न पाचवा, डोळ्यांसाठी काय फायदेशीर आहे? ए डाळिंब, बी गाजर, सी काकडी, डी बीट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी गाजर. प्रश्न सहावा, कावीळ झाल्यावर आहारामध्ये कशाचे सेवन करावे? ए खोबरे, बी दूध, सी पपई, डी गाजर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पपई. प्रश्न सातवा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ए आर्कटिक महासागर, बी पॅसिफिक महासागर, सी अटलांटिक महासागर, डी हिंदी महासागर. याचे बरोबर उत्तर आहे बी पॅसिफिक महासागर. प्रश्न आठवा, लहान मुलांना सुरुवातीला कोणती डाळ द्यावी? ए हरभरा डाळ, बी उडीद डाळ, सी मूग डाळ, डी तूर डाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मूग डाळ. प्रश्न नववा, थकवा कमी करण्यासाठी काय खाणे फायदेशीर ठरते? ए किवी, बी सफरचंद, सी मुळा, डी बीट. याचे बरोबर उत्तर आहे डी बीट. प्रश्न दहावा, कोणती भाजीमध्ये लोहाचे प्रमाण सर्वात जास्त असते? ए पालक, बी फ्लॉवर, सी मेथी, डी वाटाणा. याचे बरोबर उत्तर आहे ए पालक. प्रश्न 11वा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन केव्हा असतो? ए 5 ऑक्टोबर, बी 2 ऑक्टोबर, सी 26 ऑक्टोबर, डी 10 ऑक्टोबर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 2 ऑक्टोबर. प्रश्न 12वा, मसूर डाळ खाल्ल्याने काय वाढते? ए रक्त वाढते, बी ताकद वाढते, सी उंची वाढते, डी वजन वाढते. याचे बरोबर उत्तर आहे डी वजन वाढते.
प्रश्न 13वा, शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे शरीराला कोणता फायदा होतो? ए पोटदुखी थांबते, बी दृष्टी सुधारते, सी हाडे मजबूत होतात, डी पचन सुधारते. याचे बरोबर उत्तर आहे सी हाडे मजबूत होतात. प्रश्न 14वा, उष्णतेचा त्रास असल्यास काय खावे? ए बीट, बी काकडी, सी दूध, डी कोशिंबीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी काकडी. प्रश्न 15वा, खाद्यपदार्थात खाण्याचा सोडा सर्वाधिक वापरल्याने कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व के, डी जीवनसत्व बी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जीवनसत्व के. प्रश्न 16वा, मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्यांची संख्या किती असते? ए 26, बी 33, सी 30, डी 24. याचे बरोबर उत्तर आहे डी 24. प्रश्न 17वा, सर्वात जास्त उत्पन्न घेतले जाणारे पीक कोणते आहे? ए गहू, बी तांदूळ, सी ज्वारी, डी बाजरी. याचे बरोबर उत्तर आहे बी तांदूळ. प्रश्न 18वा, भेंडी खाल्ल्याने कोणता त्रास कमी होण्यास मदत होते? ए पोटदुखी, बी डायबिटीज, सी सांधेदुखी, डी मूळव्याध.
याचे बरोबर उत्तर आहे बी डायबिटीज. प्रश्न 19वा, पाण्याचा गोठण बिंदू किती असतो? ए 1 degree Celsius, B 2 degree Celsius, C 0 degree Celsius, D 3 degree Celsius. याचे बरोबर उत्तर आहे सी 0 डिग्री सेल्सिअस. प्रश्न 20वा, जेवताना पाणी पिल्याने कोणता त्रास होतो? ए चरबी वाढते, बी अपचन, सी वजन वाढते, डी पचनक्रिया मंदावते. याचे बरोबर उत्तर आहे डी पचनक्रिया मंदावते.